नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, या दिवशी लागू होणार आठवा वेतन आयोग याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये आठवा वेतन आयोग कधी लागू होणार याची सरकारी नोकरीत काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना प्रतीक्षा आहे. वास्तविक केंद्र सरकारमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दर दहा वर्षांनी त्यांच्या वेतन रचनेत सुधारणा करावी लागणार असल्याने आता केंद्रीय कर्मचारी आपली पगारात वाढ होण्याची प्रतीक्षा करत आहेत. मात्र अद्यापपर्यंत सरकारने याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. याबाबत अद्याप स्पष्टपणे काही सांगता येणार नाही. आतापर्यंत सरकारकडून कोणत्याही प्रकारचे अधिकृत वक्तव्य करण्यात आलेले नाही. दर दहा वर्षांनी केंद्र सरकारमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या वेतन रचनेत सुधारणा करावी लागते. सरकार जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये आठवा वेतन आयोग लागू करू शकते. मात्र यासाठी राज्य सरकार आणि सरकारी कर्मचाऱ्यांना अजून थोडी वाट पाहावी लागणार आहे. आठव्या वेतन आयोगाच्या आधारे मूळ वेतन वाढणार आहे. सेवानिवृत्त झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांनाही या आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. आठव्या वेतन आयोगाचे फायदे. याचा फायदा असा होईल की नोकरदार लोकांच्या आर्थिक स्थितीत लक्षणीय सुधारणा होईल, त्यामुळे अर्थव्यवस्थाही वाढेल. निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्येही वाढ होणार आहे. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार याबाबत तुर्तास काही सांगता येणार नाही. मात्र आता सातवा वेतन आयोग लागू होऊन दहा वर्षे झाली आहेत, त्यामुळे शासन लवकरच निर्णय घेणार आहे. जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत त्याची अंमलबजावणी होणार असल्याची आनंदाची बातमी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या सर्व कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.